परराज्यातून आलेल्या वाहन चालकाला ब्लॅकमेल करून गुन्हा दाखल करण्याची धमकी देत जबरदस्तीनं पैसे उकळणाऱ्या बुलढाणा जिल्ह्यातील पाच वाहतूक पोलिसांना निलंबित करण्यात आलंय. ही बाब समोर आल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षकांनी गंभीर दखल घेत ही कारवाई केली.
कर्नाटकातील चल्लकेरे येथील ताज अब्दुल रहमान हे अकीब अरमान रहमतुल्ला आणि शेख इब्राहिम अब्दुल कादिर तसंच जुबेर अहमद जाफर या सहकाऱ्यांसह कारनं मलकापूरकडे एका चित्रपटासाठी लोकेशन पाहण्याकरता येत होते. दरम्यान चिखली बुलढाणा मार्गावर दोन वाहतूक पोलिसांनी त्यांचं वाहन अडवून कागदपत्रांची मागणी केली आणि कारवाई टाळण्यासाठी तीन हजारांची मागणी केली. त्यानुसार पेटीएमद्वारे चहावाल्याकडे पंधराशे रुपये दिल्यानंतर वाहन सोडण्यात आलं. परंतु काही अंतरावर आणखी तीन पोलिसांनी पाठलाग करून पुन्हा वाहन अडवलं. वाहनात ठेवलेल्या एअर रायफलच्या आधारे गुन्हा दाखल करण्याची धमकी देत दोन लाख रुपयांची मागणी करण्यात आली. तडजोडीनंतर पन्नास हजार रुपये देण्याचं ठरलं आणि क्यू आर कोडद्वारे पैसे भरण्याचं सांगण्यात आलं. ताज रहमान यांना संशय आल्यानंतर त्यांनी वाहनासह घटनास्थळावरून निघण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी वाहनातील दोन पोलिसांनी पैसे नको, आम्हाला उतरवा असं सांगितलं. त्यानंतर ताज यांनी वाहन थांबवून त्यांना खाली उतरवलं. मात्र लगेचच वाहनाचं नियंत्रण सुटल्यानं अपघात झाला. या प्रकरणी चिखली पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. मात्र पोलीस कर्मचाऱ्यांनी पैसे उकळण्याची घटना गंभीरतेनं घेत जिल्हा पोलीस अधीक्षकांनी चौकशी केली आणि ही बाब खरी आढळल्यानंतर अभय टेकाळे, गजानन भंडारी, विठ्ठल काळुसे, विजय आंधळे, संदीप किरके या पाच पोलीस कर्मचाऱ्यांचं वर्तन अशोभनीय, बेशिस्त आणि बेजबाबदार असल्याचं स्पष्ट झालं. पोलीस दलाची प्रतिमा मलिन झाल्यानं त्यांच्यावर जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी तडकाफडकी निलंबनाची कारवाई केली.